ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचे आयोजन. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडून जोरदार तयारी सुरू. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपमधून फुटून थेट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाऊन उमेदवारी घेतलेल्या धैर्यशील मोहिते पाटील यांना खिंडीत गाठण्यासाठी आता भाजपने थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असलेल्या माळशिरस येथे आयोजित केलेली आहे. दिनांक 30 एप्रिल मंगळवार रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भाजपचे मानचे आमदार जयकुमार गोरे यांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे या सभेच्या माध्यमातून भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी या सभेच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मतदारांना आवाहन करणार आहेत. या संदर्भात आमदार जयकुमार गोरे म्हणाले की देश जगतात बलशाली करण्यासाठी पंतप्रधान मोदी प्रयत्नशील असून ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे निश्चित आहे. माळशिरसची ही सभा न भूतो न भविष्यती अशी होणार असून या सभेला 1 लाखांपेक्षा जास्त जनसमुदाय उपस्थित राहणार आहे. ही सभा इतिहास घडवेल असा विश्वास आमदार जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलेला आहे. विशेष म्हणजे माळशिरस तालुक्यात ही सभा होत असल्यामुळे या सभेकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अकलूजच्या मोहिते पाटील यांच्याबद्दल काय बोलणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात यंदा चुरशीची लढत होत आहे. या ठिकाणी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याविरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट सामना होत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर हे देखील उमेदवार असल्यामुळे या ठिकाणीच्या लढतीकडे अनेकांचे लक्ष लागले. यातच आता मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला असलेल्या माळशिरस येथे थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित केल्यामुळे भाजपसाठी ही लढत किती महत्त्वाची आहे हे यावरून पाहावयास मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.